राष्ट्रनिर्माता प्रतिष्ठानच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून उत्सव समिती अध्यक्षपदी ऋषिकेश सोनवले यांची निवड करण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रनिर्माता प्रतिष्ठान एन एल सी ग्रुपची वार्षिक बैठक ही युवा नेते सुशील सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री संत चोखामेळा विठ्ठल मंदिर न्यू लक्ष्मी चाळ इथं नुकतीच पार पडली. प्रारंभी तथागत भगवान गौतम बुद्ध तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात येऊन त्या दृष्टीनं नियोजन आणि अन्य महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. दरम्यान यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी ऋषिकेश सोनवले यांची एकमतानं निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी आकाश गायकवाड, अमित पांढरे, ओंकार कांबळे, विकी देवकर, कुशल संघटकपदी शुभम भंगारतळगी, अभिषेक सोनकांबळे, कार्याध्यक्षपदी आदित्य प्रभुतल्लू, सचिवपदी प्रीतम आबुटे, कुमार जमादार, आकाश साबळे, निखिल साबळे, खजिनदारपदी अमित वाघमारे, सोनू शेख यांची निवड करण्यात आली. तर सोशल मीडिया प्रमुख मीडिया स्पॉन्सरपदी सुयश सोनवले, ऋषिकेश सोनकांबळे यांची निवड करण्यात आली. मिरवणूक प्रमुख म्हणून शुभम शिंदे, आशिष गायकवाड, धनंजय चव्हाण, निखिल बनसोडे यांची यावेळी निवड करण्यात आली. या बैठकीला सचिन शिंदे, अनिल सोनकांबळे, शिवम सोनकांबळे, अमर दुधाळ, धनंजय चव्हाण, कुमार जमादार, उमेश रणपिसे, रोहित नलावडे, योगेश कोळी, गोपाळ गुमटे, शंकर विटे, हनुमंत सलगर, सोमनाथ पवार आदींची उपस्थिती होती. शेवटी संस्थेचे संस्थापक उमापती खळसोडे तसंच मार्गदर्शक टायगर कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न विश्वभूषण राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रनिर्माता प्रतिष्ठानच्या वतीने वार्षिक बैठकीचं आयोजन केले होते. सदरील बैठक हे युवा नेते सुशील भैया सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली व सत सदरील बैठकीमध्ये अध्यक्ष म्हणून ऋषिकेश सोनवली यां सोनवले यांची एकमताने निवड करण्यात आली व वार्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे वेशभूषा ठरवण्यात आलेली आहे. तरी मंडळाच्या वतीने वीस एप्रिल रोजी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चौकातून भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तरी सोलापूरवासियांना मी आवाहन करतो की सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या निघणाऱ्या भव्य मिरवणुकीमध्ये सर्वांनी आपला लाख मोलाचा उपस्थिती म्हणून नोंदवावी.